छान असे बांगडे फ्राय झालेले आहे, त्याच्यावर थोडी ओली कोथिंबीर घालूया. छान असं हळदीच्या पानाचा घमघमाट सुटलेला आहे. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. आज आमच्याकडे मासे आणलेले आहेत. हे पहा, हे लेफा मासे आणलेले आहेत, हे बांगडे आणलेले आहेत आणि ह्या छोट्या तारले आणलेल्या आहेत. आता तारलीचं मी हळदीचं पान घालून, कच्ची कैरी घालून आणि हिरवी मिरची घालून मस्त असं तो सुकं बनवणार आहे. बांगडे फ्राय करणार आहे आणि लेफांची कढी बनवणार आहे. सर्वात अगोदर आम्ही हे सर्व साफ करून घेऊया. लेफा अशा साफ करतात. अशी तिची स्किन असते लेफा माशाची, ती काढायची. आणि शेपटी अशी कापायची. आणि डोक्याकडचा हा भाग कापून टाकायचा. अशी दुसरी पण लेफ अशी सोलून घेऊया. अशा प्रकारे सर्व मासे आम्ही स्वच्छ साफ करून घेऊया. तारले, बांगडे आणि लेफा आम्ही साफ करून घेतले आहे. त्याच्यात मोठं मीठ असं घालूया जाडं आणि हे झाकून ठेवूया. लेफाची कढी बनवण्यासाठी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यात एक चमचा हळद घातलेली आहे, एक कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, सुपारी एवढी चिंच घेतलेली आहे, 20 गावठी मिरच्या घेतलेल्या आहेत, मसुरी मिरच्या, आणि कलरसाठी लाल मिरच्या घेतलेल्या आहे 5, एक चमचा धणे घेतलेले आहे, कच्ची कैरी घेतलेली आहे. आता लेपाच्या कढीचं आम्ही वाटण वाटून घेऊया पाट्यावर वरवंट्यावर. कढीचं आमचं वाटण वाटून तयार झालेलं आहे. एकदम असं बारीक गंधासारखं वाटलेलं आहे. आता ते आम्ही काढून घेऊया. एक मातीचं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात वाटण घालूया.
त्याच्यात अजून थोडं पाणी ॲड करूया. आता हे आम्ही पातेलं चुलीवर ठेवूया. त्याच्यात 2 हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया, ओली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. त्याच्यावर झाकण ठेवून एक उकळी काढूया. कढीला उकळी येईपर्यंत आम्ही सर्व मासे हे मीठ लावलेले धुवून घेऊया. छान अशी कढीला उकळी आलेली आहे. त्याच्यात आम्ही कच्ची कैरी घालूया. आणि धुवून घेतलेल्या लेफा घालूया. आणि हलक्या हाताने असे परतून घेऊया, ढवळून घेऊया. आणि आता 5 मिनिटांसाठी पुन्हा एक उकळी काढून घेऊया. बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यांना आम्ही हळद, मसाला आणि चिंच लावून घेऊया. चिंचेचा कोळ घालूया, थोडं पाणी घालूया. बांगड्यांना व्यवस्थित मसाला वगैरे लावून ठेवलेला आहे, ते आता झाकून ठेवूया. छान आमची लेफांच्या कढीला उकळी आलेली आहे आणि अलगद अशा साईडने अशा ढवळून घेऊया. छान अशा लेफा पण शिजलेल्या आहेत आणि कढी पण आमची तयार झालेली आहे. आता ती आम्ही उतरून घेऊया आणि झाकून ठेवूया. तारलीचं सुकं बनवण्यासाठी हिरवं वाटण बनवूया. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, सुपारी एवढी चिंच घेतलेली आहे, 10 त्रिफळं घेतलेली आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 1 चमचा धणे आणि आपल्याला तिखट पाहिजे तेवढ्या हिरव्या मिरच्या, मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि 10 मिरी घेतलेली आहे आणि 2 हळदीची पानं घेतलेली आहे आणि कच्ची कैरी घेतलेली आहे. अगोदर हे आम्ही वाटण पाट्यावर वंट्यावर वाटून घेऊया. आलं आणि त्रिफळ आम्ही ठेचून घालूया, बाकीचं सर्व आम्ही पाट्यावर वाटून घेऊया.
आमचं ग्रीन वाटण पण वाटून तयार झालेलं आहे. आता ते आम्ही काढून घेऊया. एक मातीचं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात वाटण घालूया. त्याच्यात आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं आणि 2 मिरचीचे तुकडे घालूया उभे लांब कापून. थोडी ओली कोथिंबीर घालूया आणि पातेला चुलीवर ठेवूया. आला ठेचून घेऊया. त्रिफळा ठेचून घालूया. त्रिफळा घालूया. ठेचून घेतलेली त्रिफळा घातली. आता त्याच्यात आम्ही कच्ची कैरी घालूया आणि हळदीची पानं घेतलेली आहेत ती घालूया त्याच्यात अशी गाठ मारून. त्याच्यात तारल्या घालूया आणि अलगद हाताने परतून घेऊया. चवीप्रमाणे थोडं मीठ घालूया आणि 10 मिनिटांसाठी शिजवून घेऊया. छान असं हळदीच्या पानाचा घमघमाट सुटलेला आहे आणि हिरव्या वाटणातल्या तारल्यांचं सुकं तयार झालेलं आहे. हळदीचं पान घातलेलं आहे, कच्ची कैरी घातलेली आहे, एकदमच यम्मी यम्मी तयार झालेले आहे. आता आम्ही ते उतरून घेऊया. चुलीवर एक फ्राय पॅन ठेवलेला आहे. आता त्याच्यात आम्ही बांगडे फ्राय करूया. पॅनवर तेल घालूया 2 चमचे तापण्यासाठी. इकडे बांगडे पण आमचे व्यवस्थित असे मॅरिनेट झालेले आहेत. रवा, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते मिक्स करून घेऊया. आता आम्ही रव्यात आणि तांदळाच्या पिठात बांगडे घोळवून घेऊया. तेल पण तापलेलं आहे. आता बांगडे आम्ही पॅनवर घालूया. चुलीची फ्लेम स्लो ठेवायची. आता बांगडे परतून घेऊया. थोडं तेल घालूया त्याच्यावर. दुसऱ्या बाजूने पण 5 मिनिटं भाजून घेऊया, फ्राय करून. छान असे बांगडे फ्राय झालेले आहे. त्याच्यावर थोडी ओली कोथिंबीर घालूया. एका प्लेटवर आता ते काढून घेऊया.
आज आम्ही मस्त असं लेफांचं हुमण बनवलेलं आहे, म्हणजे लेफांची करी बनवलेली आहे. तारल्यांचं सुकं बनवलेलं आहे ग्रीन वाटणातलं, त्याच्यात कच्ची कैरी घातलेली आहे, हळदीचं पान घातलेलं आहे, सोलकढी बनवलेली आहे, बांगडा फ्राय केलेला आहे. छान असं सुकं ग्रीन वाटणातलं झालेलं आहे. बांगडे पण छान असे फ्राय झालेले आहे. लेफांची करी पण मस्त अशी झालेली आहे. सगळं यम्मी यम्मी जेवण आहे. आता मी तुम्हाला मस्त असं जेवून दाखवते. या जेवायला. छान अशी लेफांची कढी झालेली आहे आणि तारल्या पण मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि मोडल्या वगैरे नाही, मस्त अशा झालेल्या आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात लाल वाटणातलं खाऊन कंटाळा येतो, म्हणून असं तुम्ही ग्रीन वाटणातलं बनवा, छान लागतं, एक वेगळी चव येते. आता बांगडा खाऊन दाखव. बांगडा पण छान फ्राय झालेला आहे आणि एकदम ताजा ताजा आहे बांगडा. आता थोडी सोलकढी पिऊन दाखवते. आजची आमची तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.